आज गावाकडे आलो होतो, मासिक आहे सासऱ्यांचं म्हणून. तर सगळ्यांनी सहज चक्कर मारली का खाली विहिरीकडे. तर विहिरीवर अशी सीताफळाची झाडं आहेत. हाताला येत नव्हते म्हणून झाडं वाकून वाकून आम्ही सीताफळं काढली. ही आमच्या जाऊबाई आणि ही बहिणीची मुलगी, जाऊबाईंची बहीण पण आहे तिकडे कोपऱ्यात उभारलेली आणि माझी बहीण पण आहे. असं आम्ही सगळ्यांनी सीताफळ काढली.
सोड, सोड आता, सोड.
झाल्या.
हा, सोड आता.
अहो, फाट्याला घेऊन वर
कशाला तोडायला लावलंय? ऐ, कशाला तोडायला लावलंय? बंद कर ते, आई, बंद कर.
स्टॉप कर एक दोन मिनिटं. दोन सीताफळासाठी एवढा फाटा वाकवला, एवढा हात लाल केलं. कवा पिकायचे दिवस आले.
पाच काढली.
नाही, नाही, दोन, तीन निघले. किती निघली?
पाच. तुझ्याकडे दोन आली, मी पाच काढली. तू
मी फाटा वाकवला, हात लाल केलं आणि मी सीताफळ काढली, पाच नेलते.
धर गं बाळ.
अगं बाई.
फोटो, व्हिडिओ, मोबाईल.
आई, अगं दिस की तू जरा तरी.
काय बायाच्या सीताफळ कसं कामाचं? नाही, अजून एक वर.
तिथे एक, तिथे एक, तिथे एक. तेव्हा का, तेव्हा का सीमा माऊ, तका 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 तिथं. हा, त्या फाट्याला, त्याच्या अलीकडच्या फाट्याला आहे बघा. हा.
आयुषदीप युट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. एवढे सीताफळ निघले, म्हणजे थोडे आमच्या झाडाचे, थोडे शेतात झाडाचे चोरले. तर मान्य करायला काय हरकत नाही. भावाच्या रानातले एवढे सीताफळ ढापलेत, थोडे आमच्या रानातले काढले, सीताफळाखालीच बसले. व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.
आमच्या गावाकडची सीताफळ.
हां, समूला पिशवी आमच्या झाडाची.
आमच्या झाडाची.
समूला पिशवी सांगितलं आणलं. समूला किती देखणी आणली बघा. एक सीताफळ वाटण, एक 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 झाडाचं नाही ना समृद्धी.
अगं किती मोठी आहे ती सीताफळ आणि ती पडणार आहे ती काय?
एवढं तू खा. अगं छान आहे ग.
कसं आहे ग?
नाही कसं ग?
ही उद्या सकाळी पिकते. उद्या सकाळी जायचं आधी खाणार, संध्याकाळी 7-8 वाजता खा झोपताना. सासऱ्यांचं मासिक असल्यामुळं आम्ही आलोय खरं.
आम्ही आलो आमच्या शेताकडं.
मासिक हा, मासिक झालं, हातावर पाणी पडलं तर हे सगळं गोळा करायचं काम चालू झालं.
सीताफळं काढली. आता चालू आहे कांद्याची पात काढायला.
सीताफळ झाली की आता कांद्याची पात.
हे बघा ही कांद्याची पात.
जमते का समो?
हो कसले.
नाही नाही, तिला जमते का विचारलं हो काढायला.
कवळी कवळी पातीची भाजी छान लागते हा. डाळ घालून मटकीची. जेवणाच्या डब्याला भाज्या लागतात बाई. आई एक आमच्यात तर आयुष 6:30ला जातोय, परत पियुष 9ला जातोय. कशी आहे वाट?
लय छान आहे. शेतातली वाट आहे म्हणजे अशीच असणार की.
कधी ह्या बांधात दंडात पाय पडतं का ह्या दंडात पडतंय माहित ना. अशी एवढी छोटी छोटी वाट आहे, एवढी छोटी वाट आहे.
खाली खाली बघून चाला, इकडे इकडे बघायचं मग तर म्हणलं खाली बघून चाला, इकडे इकडे बघायच नाही.
सीताफळाची पिशवी डोक्यावर आहे, कांद्याची पात वटीत आहे.